नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्या सर्वांनी या ठिकाणी थंबनेल पाहितलं व त्या सर्वांनी या ठिकाणी टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल. या सवालाच्या अनुसार अखेर एकतीस डिसेंबरपर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव हा होऊ शकतो या ठिकाणी पंचवीसशे पार. जसा हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय तसाच हा सवाल माझ्या सुद्धा मनात या ठिकाणी उपस्थित झालाय. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा ज्वलंत सवाल आहे की अखेर एकतीस डिसेंबरपर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव हा होऊ शकतो या ठिकाणी पंचवीसशे पार अथवा नाही. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. जर आपल्याला सुद्धा या महत्त्वाच्या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर मला वाटते याच्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आणि व्हिडिओमधील माहिती मनापासून आवडली तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पोहोचविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल. ज्या सवालाच्या अनुसार काही एकतीस डिसेंबरपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा होऊ शकतो या ठिकाणी पंचवीसशे पार. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर की एकतीस डिसेंबरपर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव हा पंचवीसशे होणार अथवा नाही. जर आपण सर्वांनी बघितलं तर मागच्या पंधरा दिवसांमध्ये देशातील कांदा बाजारभाव पातळीमध्ये सातत्यानं घट दिसत आहे. जो कांद्याचा बाजारभाव हा पंधराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचला होता तो बाजारभाव सध्याच्या कंडिशनला अकराशे ते सतराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान या ठिकाणी दिसत आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये हवालदिल झालेला कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा विचारायला लागलाय की एकतीस डिसेंबरपर्यंत काय कांद्याचा बाजारभाव हा पंचवीसशे होईल अथवा नाही.
जर आपण बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारातून आपल्या देशातील कांद्याला मागणीही वाढताना दिसत आहे. श्रीलंका व मध्य पूर्व आशियातील जे देश आहेत, ज्याला खाडी देश म्हणतात, इथं कांद्याची मागणी वाढत आहे. पण आपल्याला एक अपोजिट म्हणून आता पाकिस्तानचा कांदा सुद्धा जानेवारी महिन्यापासून सिंध प्रांतातला सुरू होईल आणि याच्यामुळं आपली पूर्ण बाजारपेठ आपल्याला हस्तगत करणं हे कठीण जाऊ शकते. याबरोबरच आपण बघितलं तर देशात सुद्धा कांद्याची मागणी ही वाढताना दिसत आहे, पण तुलनेनं पुरवठा जरी कमी असला तरी मागणी व पुरवठ्यात एवढा मोठा गॅप तयार होणार नाही की जो गॅप कांद्याच्या बाजारभावाला थेट एकतीस डिसेंबरपर्यंत पंचवीसशेच्या आसपास पोहोचवेल. लक्षात घ्या, इथून एकतीस डिसेंबरपर्यंत कांद्याचा बाजारभाव शंभर टक्के वाढणार, पण इथून एकतीस डिसेंबरपर्यंत कांद्याचा बाजारभाव पंचवीसशे पार होण्याची शक्यता थोडीशी कमी दिसत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला कांद्याचा बाजारभाव हा एकतीस डिसेंबरपर्यंत कसा राहताना दिसेल, तर कांद्याची बाजारभाव पातळी ही आपल्याला एकतीस डिसेंबरपर्यंत जर बघितली तर पंधराशे ते बावीसशे तेवीसशेच्या दरम्यान राहताना दिसू शकते. अशा परिस्थितीत विक्रीचा विचार असेल तर लक्षात घ्या, भविष्यात सरकारचं नियंत्रण राहणार, यामुळे प्रचंड तेजी कांदा भावात येईल याची शक्यता दिसत नाही. पण एवढं खरं की डिसेंबर महिन्यात कांद्याची टंचाई मात्र भासू शकते, यामुळे कांदा भाव बावीसशे तेवीसशे पर्यंत पोहोचू शकतो, पण तदनंतर मात्र कांद्याचा बाजारभाव स्थिरावण्याची आहे शक्यता. अशा परिस्थितीत विक्रीचा विचार असेल तर खूप जबरदस्त उज्ज्वल भविष्य असं काही कांद्याचं नाही. त्यामुळे दोन हजार एकवीसशे बावीसशे तेवीसशेच्या आसपास जर दर मिळाला आपल्याला पंधरा डिसेंबर नंतर तर तिथं आपण कांदा विकायला काही हरकत नाही. तर यानुसार नियोजन करा, ज्यामुळे होईल आपला इथं खूप खूप फायदा. आता भविष्यात देशातील बाजारात मग कांद्याचा जो बाजारभाव आहे तो कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना इथे मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे आणि कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.